नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता प्रतिमा म्हणते आम्हाला निघायला हवं, पण तन्वी कुठे राहिली काय माहिती. तेव्हा पूर्ण आजी म्हणते काय गं तू आत्ता चालीन लगेच चालली, पण ती तन्वी असेल वरती, मी आवाज देते. तेवढ्यात अस्मिता आणि तन्वी खाली येतात आणि आता प्रतिमा सायलीजवळ जाते, येते ह बाळा असं म्हणून प्रेमाने तिच्या गालावरनं हात फिरवते. त्यानंतर मात्र मधुभाऊसुद्धा त्यांना हात जोडून म्हणतात की पुन्हा आपली भेट होईल लवकर का नाही ते सांगता येणार नाही, पण तसे आपण वरच्यावर भेटत राहू. तर मात्र आता सायलीशी प्रेमाने बोलल्यावर लगेचच प्रिया तोंड फिरून घेते आणि मधुभाऊ मात्र प्रतिमाशी अगदी व्यवस्थित बोलत असतात. दुसरीकडे मात्र ती म्हणत असते, आई चल आपल्याला उशीर होईल, काय आहे ना आपण बाबांना सांगून आलेलो नाही, त्यामुळे ते उगाचच आपली काळजी करत बसतील असं म्हणून ती तिला तिथून घेऊन जाते. इकडे मात्र पुन्हा या गं असं म्हणून पूर्ण आजी सांगत असते. दुसरीकडे चैतन्य अर्जुनला शांत राहायला सांगत असतो, परंतु अर्जुन मात्र खूपच लहान मुलासारखा करत असतो की का केलं असेल त्यांनी, मला ओरडायचं होतं, रागवायचं होतं, मला जाब तरी विचारायचा होता, पण असं काही न बोलता त्यांनी माझ्या फिलिंग्सला अगदी झिरो व्हॅल्यू दिलेला आहे आणि मला पूर्ण सायलन्स करून टाकलेला आहे. तेव्हा आता चैतन्य कितीही प्रयत्न करून सुद्धा अर्जुन शांत होत नाही, म्हणून तो त्याला जोरात म्हणतो, एकदम चुप्प बस, शांत बस, अजिबातच काही बोलायचं नाहीये. तर लगेच अर्जुन म्हणतो, हो ना, अरे मी तेच सांगतो आहे, मला पूर्ण सायलन्सच केलं आहे. तर मात्र आता चैतन्य डोक्याला हात मारून घेतो. त्यानंतर चैतन्य सांगतो, तू इथे गपचूप बस, मी जरा आलो. आणि आता तेवढ्यात तो तिथून निघून जातो. इकडे मात्र अरे तू कुठे चालला आहे सांगून तरी जा. आणि चैतन्य म्हणतो, तू गप्प बस, सांगितलं ना मी येतो. इतक्यात प्रिया घरी येते आणि रविराजला बघून, बाबा मी आज खरंच खूप खुश आहे आणि तुम्हाला मी खूप मिस केलं. तेव्हा रविराज म्हणतो, असं 1-2 तासात कोणी कोणाला मिस करतं का गं? तर तेव्हा ती म्हणू लागते, काय बाबा तुम्ही मला दिसला नाही 2-4 तासापासून आणि आपण फॅमिली आहोत ना, मग मी तुम्हाला मिस करूच शकते. तर मात्र प्रतिमाही तिच्याकडे बघून आनंदी असते. त्यानंतर ती म्हणते की मी आता रूममध्ये जाते, कारण मला आता दमल्यासारखं झालं आहे, मी थोडा वेळ आराम करते. ती निघून गेल्यावर रविराज प्रतिमाला म्हणतो, काय गं तुम्ही कुठे गेला होतात नक्की, बाहेर गेला होता का कुठे? तेव्हा प्रतिमा हळूच सांगते, आम्ही पूर्णाईंकडे गेलो होतो. आता मात्र रविराज तिच्याकडे आश्चर्याने बघतो. तेव्हा ती म्हणते, खरं तर मला भीती वाटत होती आधी, पण तिने तिथं काहीच गोंधळ घातला नाही. आता रविराज म्हणतो, नक्की ना का काही उद्योग करून आली ही? तर तेव्हा ती म्हणते, नाही हो, अगदी व्यवस्थित वागली. त्यानंतर रविराज तिला सांगतो की संध्याकाळी आपल्याला सेक्रेटरीची अपॉइंटमेंट आहे आणि थोडा वेळ स्टुडंटच्या इथे पण जायचं आहे, त्यामुळे आपण रात्री जेवणापर्यंत घरी येऊ. तर प्रतिमा होकार देते. इकडे चैतन्य किचनमध्ये जाऊन सगळं डस्टबिन खोलून त्यामधनं चिठ्ठ्यांचे तुकडे घेऊन येतो आणि ते बघताच आता अर्जुन म्हणतो, आता काय घेऊन आला आहे तू? तेव्हा तो सांगतो, हे बघ, मी ते वहिनींनी तुकडे केले होते ना ते घेऊन आलो आहे. तर आता अर्जुन अजून चिडतो, अरे कशाला आणलं हे, इथे जा कुठेतरी फेकून दे, अजून मुद्दामून तू माझ्यासमोर आणलं. तेव्हा मात्र चैतन्य म्हणतो, जरा शांत राहा रे तू, इकडे जरा, हे बघ इथं काय लिहिलं आहे. तो म्हणतो, काय लिहिलं आहे मला काय नाही बघायचं. तरी पण चैतन्य म्हणतो, अरे हे काय लिहिलं आहे याच्यावर, रवा साखर. तर पुढे आता अर्जुनही वाचू लागतो, पावडर वगैरे या सगळ्या गोष्टी लिहिलेल्या असतात आणि ते दोघंजणं खूपच कन्फ्यूज होतात की हे काय लिहिलं आहे. तर अर्जुन म्हणतो, तू वेगळीच कुठली तरी चिठ्ठी आणली बरं का. तेव्हा तो म्हणतो, नाही रे, डस्टबिनमध्ये एवढेच तुकडे होते, बाकी काहीच नव्हतं. तर तेव्हा मात्र तो म्हणतो, अरे पण माझ्या प्रेमपत्राचे असे रवा साखर मैदा कसं काय झालं? तर आता दोघे विचारत पडतात. इकडे मात्र किचनमध्ये सायली विचारत असते, एवढी मी त्यांच्यासाठी बदामाच्या आकाराची बिस्किटं बनवली पण त्यांना रंग बघितला ना आकार बघितला, त्यांचं लक्षच नव्हतं. आणि असं म्हणून ते बिस्किटाचे दोन तुकडे करते आणि नाराज होते. तेवढ्यात मात्र अर्जुन आणि चैतन्य घाईघाई खाली येतात, कारण आता त्यांना मात्र ती चिठ्ठी शोधायची असते. इकडे चैतन्य शांत की तू जरा शांत होऊन सगळं बघ बरं का. तर दोघेही घाईघाईने सगळीकडे वस्तू शोधू लागतात. मात्र आता काहीतरी शोधता आहे हे सायलीच्या लक्षात येतं, म्हणून सायली म्हणते, काय हवं आहे का तुम्हाला, काय शोधता आहे तुम्ही, मला सांगा ना. तर तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही नाही मला काही नको आहे, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही शोधतो काय हवं आहे ते. तेव्हा मात्र ती म्हणते, हो पण तुम्ही इतकं शोधता आहे म्हणजे काहीतरी महत्त्वाचंच असेल ना. तर तेव्हा तो म्हणतो, हां महत्त्वाचं तर आहे. तर मध्येच आता अर्जुन म्हणतो, म्हणजे चिठ्ठी आहे. तर आता चैतन्य म्हणतो, चिठ्ठी? तर लगेच अर्जुन म्हणतो, म्हणजे चिठ्ठी नाही कागद आहे. तर आता लगेच चैतन्य म्हणतो, कागद? तर पुढे अर्जुन म्हणू लागतो, हा म्हणजे एक साधा कागद. तर ती म्हणते, साधा म्हणजे फक्त कोरा कागद शोधता आहे तुम्ही? तर तो म्हणतो, नाही नाही तसा तो कागद महत्त्वाचा आहे म्हणून शोधतो आहे. तर त्यावर काय लिहिलं आहे असं ती विचारू लागते, परंतु आता अर्जुन काय तिला सांगू शकत नाही. तर ती म्हणते, अहो सांगा म्हणजे मला सापडला तर सापडायला मदत होईल, कारण मगाशी मला इथे एक वाण सामानाची जुनी चिठ्ठी सापडली, त्यामुळे ती मी फाडून फेकून दिली. आता मात्र अर्जुनची पूर्ण खात्री पटते की सायलीने वाण सामानाची चिठ्ठी फेकली आहे आणि आता हे मात्र चैतन्य त्याला खुणवून सांगत असतो. त्यानंतर आता पुन्हा सायली विचारू लागते, अहो मला सांगा म्हणजे मी तुम्हाला शोधायला मदत करेल. तर मात्र अर्जुन सांगतं पण त्याला सांगता येत नाही. तेवढं चैतन्य म्हणतो, एक नंबर होता त्याच्यावर क्लायंटचा महत्त्वाचा. तर आता अर्जुन म्हणतो, हो नंबर होता आणि तो आत्ताच लागत होता आम्हाला, पण हा चैतन्य आहे ना माती खातो फक्त. तर लगेच चैतन्य म्हणतो, कोणी मी खाल्ली माती? तर लगेच आता दोघे भांडू लागतात आणि ती म्हणते, अहो शांत राहावा, मला सापडली तर मी आणून देते तुम्हाला. तर आता अर्जुन म्हणतो, हो द्या मलाच आणून. आणि असं म्हणून दोघेही आपलं काम करतात. इकडे किचनमध्ये काम करताना सायली मनाशी म्हणते की आता मला काहीतरी नवीन कल्पना करायला हवी आणि आता मी मधुभाऊंशी जाऊन बोलते. दुसरीकडे प्रिया खूप खुश असते.
आणि गात असते. तेवढ्यात नागराज तिथे येतो. काय गं, कशाला उगाचच आरडाओरडा करते आहे? तर ती म्हणते की माझे अगदी हे सूर तुमच्या कानावर पडले हे नशीब समजा. तर तेव्हा तो म्हणतो, हो ना, खूप खुश आहे ना, मग असं काय काम करून आली ते सांग तरी मला, कारण नेहमी तर तोंडावरच पडते. तर तेव्हा ती उठून उभी राहते आणि सांगू लागते की तिने काय केलं आहे. तेव्हा मात्र तो म्हणतो, हां, तुझं तर हेच असतं, जरा हे विषय सोड, मला या गोष्टीत काही इंटरेस्ट नाही आहे, मला फक्त त्या प्रतिमाला कधी घालवता येईल हे बघ जरा. तर तेव्हा ती म्हणते, मी पण खूप दिवसापासून हेच सांगते, पण तुम्ही मात्र मला इग्नोर करता ना, मग आता कशाला बोलता आहे? तर तेव्हा तो म्हणतो, बाकीचं मी बघतो, तू फक्त झोपेच्या गोळ्या ॲडजस्ट कर. इकडे मात्र रविराज आणि प्रतिमा बाहेर पडलेले असतात. त्यानंतर आता तो गाडी थांबवतो तेव्हा ती विचारते काय झालं? तो सांगतो, अगं तुला सांगितलं होतं ना एका स्टुडंटकडे जायचं आहे, मी आलो, तू येते का हवं तर? तर ती नकार देते. ती म्हणते तुम्ही जाऊन या, मी इथे पाय मोकळे करते. आणि असं म्हणून ती बाहेर पडते आणि तिथे शेकोटी घेत असलेल्या माणसांकडे तिचं लक्ष जातं. तेवढ्यात तिथे एक कार येते आणि त्या कारमधनं महिपत बाहेर उतरतो. महिपतला बघताच मात्र आता प्रतिमा प्रचंड घाबरते आणि हायपर होते, कारण महिपतचा चेहरा तिने पूर्णपणे ओळखलेला असतो आणि महिपतला बघताच तिला भूतकाळातल्या सगळ्या घटना आठवू लागतात. महिपतनी कशा प्रकारे तिला मारलं होतं आणि तिच्याशी काय संवाद साधला होता हे सगळं काही तिला अगदी स्पष्ट आठवू लागतं. त्यामुळे ती खूप जास्त पॅनिक होते आणि तिथेच खाली कोसळते. तिथे शेकोटीजवळ असलेली माणसं आता प्रतिमाला बघतात आणि त्यांच्या लक्षात येतं की हिला काहीतरी त्रास होतो आहे, म्हणून ते सगळे तिच्याकडे धाव घेतात आणि तुम्हाला काही त्रास होतो आहे का असं विचारू लागतात. तेवढ्यात तिथे रविराज पण येतो आणि प्रतिमाची ही अवस्था बघून तोही घाबरतो. काय झालं प्रतिमा, मला सांग काय होतं आहे तुला? तर प्रतिमा तिकडे हात दाखवू लागते महिपतकडे, मात्र गर्दीमध्ये रविराजला कोणी दिसत नाही आणि त्याला प्रतिमाची तब्येत महत्त्वाची असते. परंतु तो सारखा विचारत असतो, काय आहे तिकडे, तू का घाबरली आहे, तुला काय होतं आहे, चल आपण जाऊया इथनं. इकडे मात्र ती सतत महिपतकडे हात करून रविराजला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता सायली मात्र मधुभाऊंकडे जाते आणि त्यांनी प्रेमविवाह केला आहे हे तिला माहिती आहे. त्यामुळे ती त्यांची कहाणी त्यांना विचारू लागते आणि ते सांगू लागतात, मी गाणं म्हणून माझ्या मनातल्या भावना तिला सांगितल्या होत्या. आता हीच युक्ती मात्र सायली अर्जुनवर ट्राय करणार असते. ती रूममध्ये जाऊन त्यांना म्हणते की आता मी एक गाणं गाणार आहे, तुम्ही त्याचे खरं अर्थ मला सांगायचा आहे. आणि ती गाऊ लागते आणि अर्जुन मात्र तिच्याकडे प्रेमाने बघतो. गाणं म्हटल्यावर अर्जुन म्हणतो, मला कळलं आहे आणि तुम्हाला काय म्हणायचं आहे. आणि सायली मात्र त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.